आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेलं भंडारदरा धरण आज पहाटे पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. भंडारदरा धरणाचा पाणीसाठा आता अकरा टी एम सीवर पोहोचला असून धरणाच्या स्पिलवे गेटमधून पहाटे बारा हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला होता. मात्र पाणलोट क्षेत्रात नवीन पाण्याची आवक मोठ्या प्रमाणावर होत असल्यानं हा विसर्ग वाढवण्यात आला आहे. सध्या वीस हजार क्युसेकनं विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आला असल्याची माहिती जलसंपदा विभागाचे अधिकारी हरीश चकोर यांनी दिली आहे. दरवर्षी पंधरा ऑगस्ट पूर्वी भरणार हे धरण यंदा वीस ऑगस्टला भरलं आहे. गेल्या काही दिवसात भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पावसाने विश्रांती घेतली होती. मात्र रात्रीपासून पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झाल्यानं नवीन पाण्याची जोरदार आवक होत आहे. पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आता भंडारदरा धरणातून पाण्याचा विसर्ग आणखी वाढवला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. वृत्तसंकलन विभाग MH Marathi, Bhandardara.